नमस्कार मित्रांनो, SSZ story या आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप स्वागत आहे. वर्षभर उपलब्ध न होणाऱ्या काही भाज्या हिवाळ्यात सर्वत्र उपलब्ध होतात. त्यातीलच एक भाजी म्हणजे वाटाणा. वाटाणा बहुतांश सर्वांना आवडतो. कमी अधिक प्रमाणात वाटाणा वर्षभर उपलब्ध असतो, पण हिवाळ्यात मात्र मोठ्या प्रमाणात बाजारात वाटाण्याची हजेरी असते. त्यामुळे हिवाळ्यात प्रामुख्याने वाटाणा असणारे पदार्थ बनवले जातात. पण बऱ्याच जणांना ही भाजी खाणे आरोग्यासाठी कसे फायदेशीर ठरते हे माहीत नसते. या भाजीमध्ये कोणती पोषक तत्वे आढळतात आणि त्यामुळे आरोग्याला कसा फायदा होतो जाणून घेऊया. वाटाण्यांमध्ये फायबर भरपूर असते, ज्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठता टाळता येते. वाटाण्यांमध्ये असलेले ओमेगा-3 आणि ओमेगा-6 फॅटी ॲसिड्स हृदयासाठी चांगले असतात. वाटाण्यांमध्ये प्रथिने आणि फायबर जास्त असल्याने ते जास्त काळ पोट भरलेले ठेवतात, ज्यामुळे भूक कमी लागते आणि वजन नियंत्रणात राहते. वाटाण्यांमध्ये व्हिटॅमिन सी आणि इतर अँटीऑक्सिडंट्स असल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. वाटाण्यांमध्ये असलेले मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि इतर खनिजे रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यास मदत करतात. वाटाण्यांमध्ये ल्युटीन आणि झेक्सॅन्थिन नावाचे अँटीऑक्सिडंट्स असतात, जे डोळ्यांसाठी खूप महत्त्वाचे आहेत. वाटाण्यांमध्ये व्हिटॅमिन के आणि इतर खनिजे असल्यामुळे हाडे मजबूत होतात. वाटाण्यांमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स आणि फायटोकेमिकल्स कर्करोगाचा धोका कमी करण्यास मदत करतात. तर मित्रांनो, हे होते वाटाणा खाण्याचे फायदे. मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. धन्यवाद.